छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारने प्रतिवर्षाप्रमाणे यंदा देखील शंभू प्रेरणा रॅली आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या प्रेरणा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. ढोलीबाजाच्या गजरात डोक्यावर भगवी टोपी परिधान करून हातात हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज घेऊन संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी तळपत्या उन्हात या रॅलीत सहभागी झाले होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या अखंड जयघोषात, जल्लोषात ही रॅली काढण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे रॅली आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. प्रेरणा रॅलीमध्ये श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, ॲडव्होकेट महेश जगताप, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, रयत क्रांती संघटनेचे जिल्हा प्रमुख नामदेव पवार, उद्योजक महेश घोडके, अमोल वेदपाठक, युवा सेना शहर प्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, संभाजी आरमार शहर प्रमुख सागर ढगे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शंभूप्रेमी उपस्थित होते.